आज नवीन पनवेलच्या अकॅडमीमध्ये 12 वर्षीय मुलांचं प्रशिक्षण घेतलं जात आहे. या मुलांचा सिलेक्शन केलं जाणार आहे, तर सर काय सांगाल?
आज अनेक मुलं आलेली आहेत अंडर 12ची आणि आज सकाळपासून 7 वाजल्यापासून इकडे खूप रीग लागलेली आहे मुलांची. ते टॅलेंट खूप आहे इकडे. 4 नेट्स आम्ही लावलेली आहेत. बॅटर्स, बॉलर्स वेगवेगळे नेट लावलेलं आहे आणि खूप मुलांना सिलेक्ट पण केलेलं आहे. तर आणखीन एक सेशन घेऊन मग त्याचं आम्ही फायनल सिलेक्शन करणार.
पनवेल परिसरात आदिवासी मुलांची संख्या देखील जास्त आहे, त्यांचा स्टॅमिना भरपूर आहे, ते क्रिकेट देखील खेळतात. मात्र आपण म्हटल्याप्रमाणे ते सीझन बॉलवर खेळायला यायला हवेत, तर आपल्याला काय वाटतं, त्यांना कशा प्रकारे या ठिकाणी येण्यासाठी आवाहन कराल?
नाही, आता एक तर आता आम्ही टुर्नामेंट पण घेणार आहोत आणि तेव्हा आम्ही आदिवासींची एक टीम पण घेणार आहोत, तर जेणेकरून, कारण ते आज कोणच आलेले नाहीत, आदिवासी कोणच आलेले नाही आहेत, कारण त्यांना जे गावागावात राहतात त्यांना लांब पडत असेल, कारण आर्थिकदृष्ट्या ते सक्षम नसतात, तर त्यांना इकडे मॅचेस खेळायला बोलवलं तर ते मला वाटतं नक्की येतील आणि त्यातनं समजा जर चांगले टॅलेंटेड प्लेयर्स असतील तर आम्ही त्यांना घेऊ.
प्रत्येक गावामध्ये क्रिकेट हा खेळ खेळलाच जातो, तर आगामी काळातले सचिन, विराट किंवा कोहली या भागातून घडावा, एखादा क्रिकेटपटू तरी मुंबईला किंवा महाराष्ट्रात किंवा इंडियन टीममध्ये खेळावा, यासाठी आपण काय सांगाल?
खेळायला पाहिजे. आता यांची टॅलेंट इकडे भरपूर आहे आणि यांना एक्सपोजर पण इकडे खूप मिळेल, चांगलं मिळेल, कारण आम्ही स्पर्धा खूप घेणार आहोत इकडे. त्या स्पर्धेमध्ये ते कसे खेळतात ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि टॅलेंट असल्यामुळे इकडनं चांगले प्लेयर्स येतील नक्कीच.